करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
नमस्कार, मी नीता पोद्दार, Live Marathi तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आजच बारावीचा निकाल जाहीर झाला आहे. आज आपण आलो आहोत संभाजीनगर येथील चाटे शिक्षण समूहामध्ये. येथील विद्यार्थिनी श्रुती कुंभार हिने पंच्याण्णव पूर्णांक पन्नास टक्के मिळवून चाटे शिक्षण समूहातील महाराष्ट्रात प्रथम क्रमांक मिळवला आहे. तर चला जाणून घेऊया तिचा बारावीचा प्रवास कसा होता ते तिच्याकडूनच. काय सांगाल अं, की इतके टक्के मिळवले तुम्ही, याबद्दल काय सांगाल?
पहिल्यांदा तर खरं खूपच छान वाटते, खूप हॅपी आहे मी आणि पंच्याण्णव पॉईंट पन्नास मिळाल्यामुळे मी सॅटिस्फाईड पण आहे. आणि हे सगळं श्रेय माझ्या मम्मी पप्पांचे कष्ट आणि चाटे संभाजीनगर ब्रांचचे जो काही शिक्षक वर्ग आहे त्यांचा तर फुल सपोर्ट आहे. ओके.
अं, मार्गदर्शन कोणाकोणाचं लाभलं यावेळी?
यावेळी खास करून सगळे टीचर्स. ॲक्च्युली बारावी सुरू झाल्यानंतर ना मला खूप डाऊन, माझा कॉन्फिडन्स खूप खाली आला होता, पण अ, शिक्षकांशी बोलल्यानंतर मला माझा कॉन्फिडन्स पुन्हा अ, वर, तर काय म्हणणार आहे ना, हां, पुन्हा अप झाला, इन्क्रीज झाला. पुन्हा कॉन्फिडन्सने मग मी अ, वेगवेगळ्या टेस्ट सगळ्या दिल्या.
अ, शिक्षणमध्ये म्हणजे तू कशा पद्धतीने अभ्यास केलास?
आता नॉर्मली सगळे लोक, अ, सगळे जे विद्यार्थी करतात तशाच प्रकारे मी केला. अ, म्हणजे पॉईंट्स काढणे, आपल्या टेक्स्टबुकमध्ये काही पॉईंट्स असे असतात की जे आपण सिम्पली त्याला हे निग्लेक्ट करतो, पण खास करून त्यातले पण विचारले जातात क्वेश्चन्स. आणि जे इम्पॉर्टंट थेरम्स जे काय असतात ते काय आपल्याला करावेच लागतात. परत प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन्स, ते क्वेश्चन्स तर सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट असतात. आता यावर्षीचा जो पेपर होता फिजिक्सचा, त्याच्यामध्ये प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन्स पण आले होते असे.
अ, मी ऐकले की तू आजारी पण पडली होतीस.
होय, टेन्थमधून संभाजीनगर ब्रांचला आले आणि नुकतीच अकरावी चालू झाली आणि त्यावेळी म्हणजे माहिती नव्हतं की केवढा अभ्यास करायचा, कसा करायचा, काहीच आयडिया नव्हती. मग त्यावेळी फक्त जस्ट ओनली आपल्याला अभ्यास करायचा एवढंच माहिती होतं. म्हणजे अभ्यास अभ्यास करत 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 मग ते थोडं रात्र जागरण ते झालं, असं झालं. आणि मग अ, ताप आला मला, मग मी आजारी पडले आणि बी पी लो झाल्यामुळे माझं चक्कर आली मला, म्हणून मग ॲडमिट केलं दवाखान्यात. पण त्याच्यानंतर मग मी अभ्यासाची प्रॉपर घडी घातली आणि मग अभ्यास अगदी छान सुरू केला.
अ, पुढं काय स्वप्न आहे तुझं, काय व्हायचं तुला?
आत्ता तर इनिशियली मला इंजिनियरच व्हायचं आहे. अ, आता कॉम्प्युटर सायन्सची ट्रेडिंग ब्रांच आहे, सो बघूया आता त्याच्यामध्ये कसं काय करायचं.
इंजिनियर का आणि कोणतं कोणतं इंजिनियर व्हायचं तुला?
इंजिनिअरिंग म्हणजे आता माझा मॅथ्सच ग्रुप आहे आणि इंजिनिअरिंग मॅथ्स मला जर बऱ्यापैकी जास्त आवडते बायोपेक्षा, म्हणून मी मॅथ्सच ठेवलं होतं, पी सी एम ग्रुप ठेवलेला. आणि वालचंद कॉलेजला घेण्याची माझी इच्छा आहे. आता सी ई टीचा रिझल्ट डिक्लेअर झाल्यावर बघू.
आई वडिलांचा कसा सपोर्ट मिळाला तुला यावेळी?
आई वडिलांचा तर खूपच जास्त सपोर्ट आहे. <laughs> म्हणजे पहिल्यापासून मी सारखी म्हणजे माझ्या तब्येतीची खूप तक्रार आहे पहिल्यापासूनच अगदी. आणि मम्मीचा तर मानसिकरित्या मला मम्मी खूप जास्त सपोर्ट करते आणि पप्पा सगळी बाकीची सगळी उरलेली काळजी पप्पांवर असते. <laughs> त्यामुळे काय
बाकीच्या विद्यार्थ्यांना काय सांगशील?
बाकीच्या ना काय सगळ्यांना वाटतं की खूप डिफिकल्ट आहे, पण काही असं डिफिकल्ट नाही आहे. आपण जर टाईम मॅनेजमेंट व्यवस्थित केलं आणि प्रॉपर स्टडी केला ना की व्यवस्थित सगळं होऊन जातं. म्हणजे मी तरी तसंच केलं होतं. टाईम मॅनेजमेंट आणि कोणत्या वेळी काय करायचं आपल्याला हे ठरवायचं आणि खास करून म्हणजे consistency. Consistency is the key of success.
अ, तू पहिल्यापासून ठरवलेलीस मला एवढे एवढेच टक्के मिळवायचे?
<laughs> असं म्हणजे काय असं ठरवलेलं नव्हतं, पण ओव्हरऑल नाईंटीच्या अबाव आपल्याला पाडायचे आहेत असं होतं माझं पहिल्यापासून.
काय सांगाल मुलीच्या या यशाबद्दल?
नाही, तिचे पहिलीपासूनचेच कष्ट म्हणायला पाहिजे, कारण पहिलीपासून ती भरपूर अभ्यास करते आणि जे ठरवलं ते करणारच असं आहे. प्रत्येक पहिलीपासूनच्या परीक्षेपासून आणि इथं चाटेमध्ये आल्यापासून तर ती अकरावीत पण फर्स्ट आली. आणि तिचं जे हे होतं टार्गेट की ट्वेल्व बोर्ड्समध्ये पंच्याण्णवच्या पुढं पाडायचं, नव्वदच्या पुढं पाडायचं, ते तिनं अचीव केलं. आता सी ई टीच्या रिझल्टचं पण तिचं टार्गेट आहे ते पूर्ण होईल असं वाटतंय.
अ, मुलींना काय श पुढे शिकावं, मुलीची काय इच्छा?
आता मुली जर विचार केला तर मुली कुठल्या क्षेत्रात कमी नाहीत. तर मी स्वतः आता सरकारी क्षेत्रात काम करतो, पण आमच्याबरोबर पन्नास टक्के स्त्रियांचा वाटा त्याच्यामध्ये आहे. त्यामुळे मुली कुठंच कमी नाहीत. आणि मला असं वाटतं की आपल्याही मुलांनी त्या पद्धतीनंच प्रयत्न करावेत आणि वेगवेगळ्या ज्या आता मला वाटतं कुठं जागा शिल्लक राहिलीच नाही की तिथं बाबा फक्तच मुलं काम करू शकतात. प्रत्येक ठिकाणी आज मुली आपण बघतो, प्रत्येक ठिकाणी यशस्वी होतात. त्यांचा मुलांच्या कम्पॅरेटिव्ह स्टडी जर केला तर मुलींचा टक्का त्याच्यामध्ये जास्त आहे आणि ती काळाची गरज पण आहे, कारण मुली घर पण सांभाळतात आणि मुली जॉब किंवा बाकी त्याच्या इतर गोष्टी सगळ्या त्या पण व्यवस्थितरित्या हँडल करतात कम्पेअर टू पुरुषांच्यापेक्षा. त्यामुळे मला वाटतं की मुलींनी चांगलं करिअर करावं, चांगल्या वेगवेगळ्या क कंपन्या किंवा सरकारी अधिकारी बनावं. त्यासाठी आता चाटेचं तर काय आमचं पूर्णच आम्ही डिपेंड आहे चाटेवर. मला वाटते मी दहावी झाल्यानंतर सरांच्याकडे एकदा आलो आणि पहिल्याच भेटीत सरांचं आमचं बोलणं झालं, कुलकर्णी सरांचं, आणि ठरलं आमचं चाटेला ॲडमिशन घ्यायचं आहे, बाकी काय करायचं नाही. सर म्हणजे ठीक आहे, पी सी एम फायनल झालं. इवन मला वाटतं आम्ही पंधरा मिनिटाच्या चर्चेत आमचा विषय फायनल झाला. मला घरातसुद्धा कोणाला मी सांगितलं नव्हतं की बाबा आम्ही ॲडमिशन फायनल करून आलो आहे. पण त्याचं आज फळ आपण जे बघताय ते आदरणीय कुलकर्णी सर असतील आणि त्यांचा बाकीचा सगळा शिक्षक वृंद असेल, त्यांच्या खूप मोलाच्या सहकार्यामुळे आम्ही इथंपर्यंत पोहोचलो. त्यामुळं मनस्वी आनंद आहे.
अ, श्रुती लहानपणापासूनच तिला अभ्यासाची आवड होती की कधी तुम्हाला लाग सांगायला लागलं की अभ्यास कर अभ्यास कर?
एक गोष्ट मी आत्ता जाहीरपणे कबूल करतो, मी <laughs> अजूनपर्यंत तिला मला आठवत नाही की तू अभ्यास कर अभ्यास कर किंवा की तिला सांगायला लागलं नाही, कारण तिचं एक पॅशन आहे. अभ्यास म्हणजे पॅशन. जसं मुलांना गाड्यांचा वेळ असतं, बाकी गोष्टी तरी वेळ, तसं तिचं कसं आहे पहिल्यापासून ती अभ्यास कर हे कधी म्हणायला लागलं नाही तिला. आतापर्यंत मी तिला फक्त ती जी सांगते तेवढं फक्त तिला उपलब्ध करून देणं एवढीच ड्युटी माझी राहिली आहे. त्यामुळे बाकी सगळं क्रेडिट तिचंच आहे ते.
असा विषय आहे. तिची तपश्चर्या आहे म्हणायला काही हरकत नाही तिच्यात.
श्रुती आमची लाडकी लेक आहे. दरवर्षी पूर्ण दोनशे अडीचशे मुलामधून ना एक मूल माझ्या लक्षात येतं की बाबा हे ह्यात तो स्पार्क आहे, पुढं जाणार. म्हणजे मी ज्या ज्यावेळी श्रुतीला भेटलो आहे त्या त्यावेळी एवढंच सांगितलं की सी ई टीला हंड्रेड पर्सेंट आहे आणि बोर्डात इकडं पहिली. ते जो एक स्पार्क तिच्यात ते पहिल्यापासून मला कळत आलं आणि त्याचा फायदा म्हणजे कालही मी तेच वाक्य बोललो होतो की आमच्याकडे एक मुलगी आहे. आज छोट्या सरांना, आमच्या चाटे सरांनाही फोनवर सांगितलं की अशी अशी मुलगी महाराष्ट्रात आपल्यात पहिली आली आहे. खराटे सरांनाही तेच बोललो. Because of हे दोन वर्ष ऑब्झर्वेशन आहे तिच्यावरच. मग हिच्यापेक्षा दहावीला चांगले गुण पडलेले, नव्याण्णव टक्के शंभर टक्के गुण पडलेले पण आपल्याकडे. पण तो एक जसं मॅडम म्हणले, आई म्हटली तिची किंवा पॉईंटसुद्धा तिच्या भिंतीवर असे लिहिलेले आहेत. ते जे सर म्हणले ते जे पॅशन आहे हे मुलात असलं की रिझल्ट येतो. मग करायचं म्हणून करून नव्हे, पण पॅशन असेल तर ते होत. आणि तो तिचा सगळ्यात प्लस पॉईंट आहे. काही होऊ दे, जिंकायचंच, म्हणजे जिंकण्यासाठी उतरायचं की मैदानात, हरू नये म्हणून नव्हे, फक्त जिंकायचं म्हणून. आणि तो गुण तिला आयुष्यात जिथं जिथं जाईल तिथं सक्सेस. आणि मी आज सांगतो ती U P S C crack करणार, I A such होणार. आणि तिथे जिथं जाईल म्हणजे वालचंदला जाईल, सी ओ ई पीला जाईल, ज्या कॉलेजला जाईल त्या कॉलेजमध्ये सुद्धा तिनं तिथेही फर्स्टच असणार आहे. त्याच्यानंतर ती यू पी एस सीचा फर्स्ट आयटममध्ये, कारण ते वेड असल्याशिवाय होत नाही, ते वेडच लागतं. आणि ते पूर्वी सगळ्यांच्यात असायचं, आता हे समाज माध्यम यांचा इफेक्टमध्ये मुलांच्या तर तुम्ही बघताय सातवी आठवीपासून मोबाईलला कनेक्टिव्हिटी पिढींची वाढलेली आहे. ते सगळं तिनं ते बाजूला ठेवून फक्त फोकस ज्यावेळी तिने केलं त्यावेळी तिला रिझल्ट मिळाला आणि तो रिझल्ट तिला सतत मिळत राहणार. आणि आईबाबा तर प्रश्नच आहेत. आणि याचा सगळ्यात मोठा इफेक्ट धाकट्यावर होणार, कारण कोणीतरी करून दाखवलं म्हणजे थोडक्यात एक कर सकती है तो मैं भी कर सकता हूँ, हा मेसेज गेला ना आता, तो फार महत्त्वाचा.
काय सांगाल दीदीच्या यशाबद्दल?
अ, ती माझ्यासाठी एक नंबरच आहे. त्यामुळं ती मला पण कायम सपोर्ट करते माझ्या अभ्यासामध्ये. त्यामुळे मला पण चांगले पर्सेंटेज माझे इन्क्रीज होतात. आता माझ्या टर्मिनलला मला संस्कृत या सब्जेक्टला कमी पडले होते, पण तिनं माझ्याकडनं रिवाईज करून घेतलं बारावीत, ते तरी पण तिनं वेळ काढला माझ्यासाठी आणि त्यामुळे माझे पर्सेंटेज इन्क्रीज झाले आणि मी माझ्या स्कूलमध्ये एट स्टँडर्डमध्ये फर्स्ट आलो. त्यामुळे मला खूप हॅपी फील होते त्याच्याबद्दल.
अ, मुलीनं काय व्हावं असं तुमची इच्छा आहे पुढं भविष्यात? तिनं काय करिअर करावं किंवा तिचं काय स्वप्न आहे?
तिचं स्वप्न आहे माझं जे माझं म्हणजे आम्ही पहिल्यापासून तिच्यात ना एक अधिकारी म्हणून बघत आले, कारण ती प पहिलीपासून जे स्पर्धा परीक्षा द्यायची तेव्हा कायम ती राज्यातच असायची असं आहे. मग त्यानंतर मग ती त्यानंतर तिचे जे मार्क्स वाढत गेले या पद्धतीनं, त्यामुळे माझी इच्छा आहे तिने एक छान अधिकारी व्हावं. ती इंजिनिअरिंग फील्ड जरी घेणार असली तरी तिने करू शकते ते.
देशसेवेचा लाभ त्यात करता येतो.
काय सांगाल आता याबद्दल?
काय म्हणता?
आणखी एक मला मॅडम बोलायचं आहे. ती ती जागतिक महिला दिन दिवशी जन्मली
हां.
हां, ते विशेष.
असं आहे, आठ मार्च. त्यामुळे मी तिला नेहमी सांगते की महिला दिन दिवशी जन्मलेस, त्यामुळं खरोखर तू काहीतरी छानपैकी करून दाखव.
मग मम्मीच्या स्वप्नाचा विचार करणार?
हो, नक्कीच. म्हणजे I think पुढं पण माझ्या डोक्यात तेच आहे की इंजिनिअरिंग फील्डमधून आपल्याला गव्हर्मेंट कुठं जर जॉब लागला तर मग मी ट्राय करायला घेणार ते.
तर या होत्या श्रुती कुंभार आणि त्यांच्या परिवारांच्या प्रतिक्रिया. कॅमेरामॅन रवींद्र बागलसह मी नीता पोदार, Live Marathi, Kolhapur.